आपण बघत आहात D P A news Marathi, शोध सत्य बातमीचा. नाशिकच्या सातपूर परिसरातील सौभाग्य लॉन्स पपाया नर्सरी येथे सप्तशृंगी ज्येष्ठ नागरिक संघाचा एकोणाविसावा वर्धापन दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या प्रसंगी कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी माजी सभागृह नेते तथा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे प्रदेश सरचिटणीस दिनकर अण्णा पाटील उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून झाली. कार्यक्रमात ज्येष्ठ नागरिक आणि ज्येष्ठ महिलांची मोठ्या प्रमाणात उपस्थिती पाहायला मिळाली. या विशेष दिनानिमित्त पंच्याहत्तर वर्षातील ज्येष्ठ नागरिकांचा सन्मान तसेच संघाला वेळोवेळी सहकार्य करणाऱ्या कार्यकर्त्यांचा आणि पत्रकार बांधवांचा सत्कार करण्यात आला. यावेळी मंचावर माजी नगरसेविका सीमा निगळ, माजी नगरसेवक तथा सभापती सलीम शेख, उद्योजक शशिकांत जाधव, उद्योजक दिलीप गिरासे तसेच संघाचे अध्यक्ष किसनराव खताळे, उपाध्यक्ष शांताराम जमधडे, सचिव भिकम शिरसाट, सहसचिव प्रकाश घ्यार, खजिनदार उत्तम निकम तसेच सन्माननीय सदस्य म्हणून चंद्रकांत निर्वाण, रंगनाथ आंधळे, शिवाजी फड, कारभारी बोड, श्रीमती संध्या देवरे, हिराबाई सोनवणे आदी उपस्थित होते. मंचावरील सर्व मान्यवरांनी संघाच्या सामाजिक कार्याचे व संघटनेच्या सातत्यपूर्ण सेवाभावाचे कौतुक केले आणि आगामी वाटचालीस शुभेच्छा दिल्या.
खूप चांगला दिवस, आनंदाचा दिवस. त्यांचे अनुभव या जगाला कामी यावे त्यासाठी खरा हा मेळावा आहे. श्री सप्तशृंगी ज्येष्ठ नागरिक संघ यांचा एकोणीसवा वर्धापन दिन या ठिकाणी साजरा होत असताना सातशे सातशे नागरिकांचा अतिशय एकोप्या एकोप्याने राहणारा हा संघ आहे. एकही संघ मला इथं आमच्या येवले बसला संपूर्ण जिल्ह्याच्या ज्येष्ठ नागरिक संघाचं एकीकरण करणारा हा व्यक्ती आहे जितेंद्र येवले. जितेंद्र एवढ्या मोठ्या संख्येचा सगळ्यात मोठा नाशिकमध्ये फक्त सप्तशृंगी हा ज्येष्ठ नागरिक संघ आहे. आणि ना सातपूर शहरामध्ये जेवढे ज्येष्ठ नागरिक संघ आहेत तेवढ्यांना निमंत्रित केलेलं आहे.
ज्येष्ठांचं काम काय, ज्येष्ठ काय करतात, ज्येष्ठांकडून काय उपयोग आहे, ते किती मदत करतात. निगळताई आणि मामा तुमची कायम यांना मदत आहे. आणि मी जेव्हा किसनराव आणि त्यांचे सगळे सहकारी आले, मी विचारलं तुम्ही कोण कोणाला कार्यक्रमाला बोलवणार आहे? अण्णा आमचे अनुभव आणि आम्ही काय असेच म्हातारे झालो नाही म्हणे, आम्हाला ज्यांनी मदत केली, जे मदत करतात, मदत करणारे आम्ही त्यांनाच बोलवणार आहे. अहो म्हणलं नावं तर सांगा, म्हणजे निगळताई, सलीम मामा आणि तुम्ही. या ठिकाणी शहाण्णव वर्षाचे देशमुख बाबा, त्यांचा मुलगा सुद्धा मी ऐकलं रिटायर झाला, एवढं वय असताना या कार्यक्रमाला येतात. बागुल साहेब सुद्धा या ठिकाणी बसले आणि त्या ठिकाणी त्यांचं म्हणणं आहे तिथं राहू द्या. आणि आपण ज्या ज्या ठिकाणी जे जे जास्त ज्येष्ठ नागरिक संघ आहे त्या त्या ठिकाणी त्यांना मदत करण्याचा आपण शंभर टक्के प्रयत्न करू.
खरं तर आपण अण्णा आज आपण ज्येष्ठ नागरिक संघाचा वर्धापन दिन साजरा करतोय, पण त्यांच्याकडे बघितल्यानंतर, त्यांचा उत्साह बघितल्यानंतर त्यांना कोणीही ज्येष्ठ नागरिक मानणार नाही. अण्णा, तुम्ही आम्ही सुद्धा निवडणुका लढवलेल्या आहे, पण ज्या सप्तशृंगी ज्येष्ठ नागरिक संघाची निवडणूक होती ती आगळ्या वेगळ्या पद्धतीने होती. आणि मला वाटतं इथं बसलेले एकही ज्येष्ठ नागरिक मुलांकडनं मदत मागत नाही. आणि
अण्णांनी आम्ही सगळ्यांनी मिळून या कार्यक्रमाचा हातभार तुमच्या सगळ्यांसाठी लावलेला आहे थोडासा. तर मी सन्माननीय व्यासपीठ, सगळे ज्येष्ठ नागरिक संघातील सगळे जे आज खरंच सगळे धडपड करून हा ते सर्व आपल्या महिला वर्ग असो, काका मावशी सर्व, आज या ठिकाणी एकच सांगेल, पत्रकार बंधूंचा पण सत्कार केला आणि जे खरंच आपले नातू ते सगळ्यांचा सत्कार केला, तर खरंच छान वाटलं की पत्रकार बंधू आपण सगळे आप आमच्यासाठी कायम छोट्या छोट्या गोष्टी सगळ्या पत्रकाराच्या निमित्ताने आमच्याकडे सगळ्यांपर्यंत पोहोचवतात, तर ते खरंच तुम्ही सन्मानार्थ आहात. तसेच जे विद्यार्थी आज मला वाटतं दोन तीन आजी आणि मावशी काका त्यांचे नातू आले नाही, क्लासला गेले असतील असतील कुठे, पण पटकन नाही माझ्या नातूचं राहिले घेऊन जाऊ द्या, म्हणजे ही आपुलकी त्यांच्यामध्ये आहे. आणि माझ्याकडे अजूनही फोटो आहे की तिथे एक छोटंसं सेड होतं, तिथे छोटा बसायला पण आणि चढायला पण प्रॉब्लेम होता, छोटीशी सगळं स्वच्छ जागा, गवत उगलेलं विटा. नंतर असं लक्षात आलं की ज्येष्ठ नागरिक एखादं जर पडला तर लाख दोन लाख रुपये घरच्यांना भुर्दंड बसणार आहे.
कारण कष्टातून उभा करून छोटासाठी थोडंसं तरी वेळ देण्यासाठी ते येतात, पण त्यातून काहीतरी वेगळं नको घडायला. तर मला वाटतं मग मी माझ्या निधीतून छोटंसं तिथे फरची वगैरे बसवून शेड उभारलं. आणि दरवर्षीच्या महिन्याच्या शेवट, जसं सगळ्यांनी सांगितलं की मामांनी चालू केलेली प्रथा, मला वाटतं मोजून आठ आठ दहा वर्षामध्ये आठ वर्षामध्ये दोन ते तीनच वेळा मी त्या कार्यक्रमाला जर काही बाहेर असली तर येऊ शकले नसताना असं वाटतं की माहेरी कुठेतरी जाण्याचं चुकलंय, तर मला खूप वाईट वाटायचं. मी मुलाला पाठवायचे किंवा निगळ साहेब यायचे. पण आज या संघाचं एकच श्रेष्ठ आणि सगळ्यात मोठी गोष्ट अशी आहे की तुम्ही बघा, मी बघते की दोन तीनशेचे चारशे, चारशेचे सातशे, आठशे या संघाला जोडत गेले. म्हणजे ही साखळी आणि प्रेमाची आपुलकी तयार करत गेले.
माझ्या दृष्टीने ज्येष्ठ नागरिक म्हणजे हा ज्ञानाचा डोंगर आहे, अनुभवाचा डोंगर आहे. तुमच्या लहानपणापासून वयाच्या साठीपर्यंत जेवढे काही अनुभव तुमच्याजवळ आहे याचं युटिलायझेशन खऱ्या अर्थाने जर झालं तर मला वाटतं हा देश फार लवकर श्रीमंत होईल. आणि तिच्या कानात सांगितलं, पण शिवाजी महाराजांना नाही सांगितलं, कारण तू घडवते, माझं नाव नाही झालं तरी चालेल, कारण मी बाप आहे, पण मी चोरी करून दागिने आणले आणि मुलाला पैसे कमवायला दिले तर ही गोष्ट मला आयुष्यात पटणार नाही आणि माझ्या मुलापुढे मी चोर नको व्हायला. हे बापाचं कर्तव्य त्यांनी तशा पद्धतीने केलं आणि ते सोनं नाणं घेऊन त्यातून ढाली, तलवारी, भाले सगळे हत्यारं घेतले, सवंगडी तयार केले आणि मग शिवाजी महाराज खऱ्या अर्थाने मोठे व्हायला चालू झाले. तर मला वाटतं हे काम आता आपल्या ज्येष्ठ नागरिकांकडनं व्हायला हवं.
कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन श्री सप्तशृंगी ज्येष्ठ नागरिक संघाचे अध्यक्ष किसनराव खताळे यांनी केले. कार्यक्रमाला परिसरातील मोठ्या संख्येने ज्येष्ठ नागरिक व सभासद उपस्थित होते.
सर्व पदाधिकारी, पत्रकार आणि जे आम्हाला नेहमीच वृत्तपत्र देतात ते सुद्धा या ठिकाणी हजर झालेलं आहे. खरोखर ज्येष्ठ नागरिकांचा आज या ठिकाणी जो एकत्र आलेले आहेत, आपल्या संघाचा वर्धापन दिन एकोणीसावा आपण आज साजरा करत आहोत. संघाचा वर्धापन दिन म्हणजे वाढदिवस होती आणि आजचा दिवस म्हणजे संघाच्या वर्षभराचं कामकाज आणि पुढील नियोजन वर काय करायचं आहे, कशा पद्धतीने वाटचाल करायचं आहे, हे सर्वांसाठी आपण खूप महत्वाचं आहे. पंच्याहत्तर वर्ष पूर्ण केलेले आहेत, त्यांचा आपण अमृत महोत्सव साजरा करत आहे. त्याचप्रमाणे आपल्याला वृत्तपत्र देणाऱ्यांचा सत्कार करत आहोत. दोस्तो, या संघामध्ये हे आज सात वर्षापासून कंटिन्यू काम करत आहे. सुरुवातीला अठरा साली मी या पदाचा भार घेतला, वेळेस फक्त दोनशे पंचवीस सभासद होते. या सात वर्षामध्ये आता सातशे सभासद झालेले आहे. आमच्या संघाची परिस्थिती त्यावेळेस फक्त सव्वा दोनशे सभासद होते, आज आपल्या संघाचे सातशे सभासद आहे. खरोखरच आज या ठिकाणी आज आमचा संघ इतका चांगल्या पद्धतीने काम करत आहे का संघाचं नाव नाशिक परिसरामध्ये आमची कामगिरी एक नंबरची कामगिरी आहे आणि नाशिक परिसरामध्ये आमचा संघ एक नंबरचा संघ म्हणून ओळखला जातो आहे.
D P A news bureau report, Nashik.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच डी पी ए न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.